रात्रीच्या भयान काळोखात काही जणांच्या हातात कुदळ, काहींच्या हातात फावडे, तर काहींच्या हातात मेटल डिटेक्टर आणि हे सगळे जण खजाना सापडतायत मुघल बादशाह औरंगजेबाचा. मध्यरात्री हे लोक जमीन खोदतानाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या गोष्टीची चर्चा वाढली आणि घटनास्थळी पोहोचले पोलीस. पण पोलिसांना या जागी न खजिना मिळाला ना खजिना सापडणारी मंडळी. हे समद कुठं घडलं हा प्रश्न जर तुमच्या मनात आला असेल तर सांगते, हे समद घडलंय मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर या ठिकाणी. काही दिवसापूर्वी प्रदर्शित झालेला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असणारा छावा हा सिनेमा पाहून काही जण या ठिकाणी खजिना शोधत होते. पण हा सिनेमा बघून खजिन्याचा विषय का निघाला आणि या लोकांनी खोदकाम केलं तर खजिना सापडला का, पाहूया व्हिडिओमध्ये. ही संपूर्ण घटना घडली इंदोर इच्छापूर हायवेजवळ स्थित असणाऱ्या आसिरगड या गावात. हे गाव बुऱ्हाणपूरपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या गावात एक प्राचीन किल्ला देखील आहे. पण सध्या या गावची चर्चा होते व्हायरल व्हिडिओमुळे. या गावात रात्रीच्या वेळी शे दीडशे लोक टॉर्च, कुदळ, फावडा तसेच मेटल डिटेक्टर घेऊन एका शेतात पोहोचले व त्यांनी जमीन खोदायला सुरू केली. यातील अनेक जणांनी सोन्याचे नाणे मिळाल्याचाही दावा केला आणि या दाव्यामुळेच आणखी गर्दी वाढली. सकाळच्या तीन वाजेपर्यंत समद शेत या बहादरांनी खोदून काढलं आणि सकाळी याचा व्हायरल व्हिडिओ झाला व पोलिसांना ही गोष्ट समजली व तातडीने पोलिसांनी हे ठिकाण गाठलं. पण त्यांना या ठिकाणी नुसती खोदलेली जमीन पाहायला मिळाली. आता मेन मुद्दा असा आहे, रात्री हजारो लोक या ठिकाणी खजिन्याच्या शोधात का आले? तर या समध्या गोष्टीचं कनेक्शन आहे छावा या सिनेमाशी. या पिक्चरमध्ये छत्रपती संभाजी महाराज बुऱ्हाणपूरवर स्वारी करतात आणि हा सीन पिक्चरमध्ये अगदी स्टार्टिंगलाच आहे. छावा या पिक्चरची चर्चा जशी वाढत गेली तसं बुऱ्हाणपूरमधील लोकांमध्ये या ठिकाणाची संपत्ती मराठ्यांच्या भीतीने लपवून ठेवल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्यातच औरंगजेबाने इथेच आपला खजिना पुरला आहे असा दावा काही लोक करू लागले आणि तोच खजिना शोधण्यासाठी ही मंडळी शेतात घुसली. गावकऱ्यांच्या मते असीरगडमध्ये एक ऐतिहासिक खजिना दफन आहे, त्यामुळे लोक दूर दूरवरून या ठिकाणी खोदकाम करण्यासाठी येत आहेत. काही जणांजवळ खजिना शोधण्यासाठी आधुनिक उपकरण देखील आढळून आले आहेत. काही जण सलग दोन दिवस सोन्याची नाणी शोधण्याकरिता असीरगडच्या शेतात गेले होते, कारण या भागात सोन्याची नाणी सापडतात. उर्दू आणि अरबीमध्ये लिखाण केलेली पितळाची नाणी इथे सापडतात याची चर्चा वाढली आणि शेकडो महिला आणि पुरुष इथे येऊन मशालीच्या किंवा टॉर्चच्या उजेडात खोदकाम करायला लागले. पण या सगळ्या घटनेनंतर पोलिसांकडून कडक पावले उचलण्यात आली आहेत.
खोदकामाची ही घटना पुढे आल्यानंतर पोलिसांनी आदेश दिले आहेत. या ठिकाणी कायमस्वरूपी डायल वन झिरो झिरो क्रमांकचा पॉइंट लावला जाईल, त्यामुळे या ठिकाणी गर्दी होणार नाही. लोकांनी अशा अफवावर लक्ष देऊ नयेत व अशा अफवा पसरवल्यानंतर कडक कारवाई केली जाईल. पण ही अफवा आत्ता पसरली का? तर नाही. बुऱ्हाणपूरच्या या परिसरामध्ये अशा प्रकारची अफवा याआधी देखील पसरली होती. पाच सहा महिन्यापूर्वी असीरगड गावात रोडचे काम चालू होते व त्यावेळी रस्त्याच्या बांधकामात काही जणांनी सोन्याची नाणी सापडल्याचा दावा केला व त्यानंतर अफवा पसरली की इथे मुघलांचा खजिना पुरलेला आहे. त्यावेळी देखील असंच या ठिकाणी अनेक खड्डे खोदण्यात आले होते व पोलिसांनी लोकांना थांबवलं होतं. व आता छावा या सिनेमामध्ये बुऱ्हाणपूर किती श्रीमंत होते ते दाखवलं आणि जुन्या अफवेला बळ मिळाले आणि अनेक जणांनी खजिन्याचा शोध चालू केला. बुऱ्हाणपूर खरंच एवढं श्रीमंत होतं का? तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर वसलेल्या बुऱ्हाणपूरचा इतिहास खूप दाडगा आहे. इतिहासात या गावाला दख्खनचा दरवाजा म्हणून ओळखलं जायचं. नवापुरा, बहादूरपुरा, करणपुरा असे सतरा पुरे या ठिकाणी होते व यातला बहादूरपुरा म्हणजे श्रीमंत व्यक्तीचे निवासस्थान. सोने, चांदी, हिरे, मोती, माणिक अशा मौल्यवान वस्तूच्या वापराचे ठिकाण होते. आणि या ठिकाणापासून जवळ स्थित असणारे असीरगड हे देखील ऐतिहासिक शहर होतं व जवळच सराई नावाचं गाव आहे. या ठिकाणी लष्करी छावण्या व घोड्यांचे तबेले होते. अनेक वेळा युद्धावरून आलेले सैनिक किंवा सुभेदार सोबत आणलेले धन खड्डा करून जमिनीत लपवत असत. या भागातील असीरगडचा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. छत्रपती संभाजी महाराजांनी तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला स्वारी केली, बुऱ्हाणपूरची लूट केली. छावा या पिक्चरमध्ये असीरगडच्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांनी हल्ला केल्याचे दृश्य दाखवले आहे. या हल्ल्यात त्यांनी अनेक श्रीमंत व्यापाऱ्यांच्या घरांवर छापे मारले होते. या पिक्चरमध्ये बुऱ्हाणपूरचे वर्णन सोन्याची खाण म्हणून करण्यात आले. औरंगजेबाचा अमाप खजिना या ठिकाणी ठेवलेला असतो असे सिनेमामध्ये दाखवले आहे. संभाजी महाराजांनी आपल्या सैन्यासह हल्ला करून बहादूर खानाच्या सैन्याचा पराभव करून तिथला संपूर्ण खजिना ताब्यात घेतला. छावा पिक्चरमधला हा सीन पाहून लोक आता खजिन्याचा शोध घेत असल्याची चर्चा आहे. इतिहास तज्ज्ञाच्या मते या भागात सोन्याची नाणी खरंच सापडू शकतात, कारण बुऱ्हाणपूर हे एक प्राचीन शहर आहे. इथला असीरगड किल्लाही प्राचीन आहे. इथे सोन्याचे नाणे बनविण्याचे एक टाकसाळ होते, त्यामुळे इथे मुघल काळातील सोन्याची व चांदीची नाणी सापडतात हे खरं आहे.
या परिसरात नाणी आढळू शकतात, कारण त्यावेळी या भागात सत्तेचे मुख्य केंद्र होते. राजा आशा अहिर यांचे राज्य होते, जे मेनपाळाचे सरदार होते. नादिर शहा, नासिर फारुकी आणि अकबर यांनीही इथे राज्य केले. त्यामुळे इथं प्राचीन नाणी सापडण्याची शक्यता आहे. भारतात प्राचीन स्मारक व पुराणवस्तू शास्त्रविषयक स्थळांचे बेकायदेशीर उत्खनन Ancient Monuments and Archaeological Sites and Remains Act एकोणीसशे अठ्ठावन्नद्वारे नियंत्रित केले जाते. त्यामुळे अशा ठिकाणी परवानगीशिवाय खोदकाम केले तर तो गुन्हा आहे. या सर्व गोष्टीबद्दलचे तुमचे मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.